Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता तापायला सुरुवात झालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पहिला विरारमध्ये आज दौरा होत आहे. आपण जर बघितला तर आपण आता त्या स्थानावरती उभा आहोत. हा जर परिसर बघितला तर हा विरार पूर्वेचा विवांता हॉटेल परिसर आहे आणि याच हॉटेलमध्ये ठीक दुपारी 1 वाजल्याच्या सुमारास एकनाथ शिंदे हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर वसई विरार महापालिका निवडणूक ही अतिशय अटीतटी आणि चुरशीची होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांचा निवडणुकीचे अर्ज भरण्याआधीच हा दौरा होत असल्यामुळे एक चर्चेला उधाण आलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवरती जर लक्षात घेतलं तर महायुती आणि महाविकास आघाडी हे यांची थेट लढत होत असताना आपल्याला या चित्रावरून स्पष्ट होत आहे. तर एकंदरीतच या सर्व भूमिकेकडे जर बघितलं तर कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आज दुपारी 1च्या सुमारास एकनाथ शिंदे हे विवांता हॉटेलमध्ये दाखल होतील आणि त्याच माध्यमातून कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. बहुजन विकास आघाडीचे सर्व हितेंद्र ठाकूर आणि काँग्रेस, त्याचबरोबर मनसे आणि महाविकास आघाडी हे एकत्र येऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तर महायुतीकडून देखील कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता नेमकं या सर्व घडामोडीकडे पाहता वसई विरार महापालिका निवडणूक ही कशा पद्धतीने पार पडते आणि एकनाथ शिंदे आज कार्यकर्त्यांशी काय संवाद साधतात आणि काय मार्गदर्शन करतात याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Virar.